हाय नमस्कार मित्रांनो, कशात काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो इकडं पाहू शकता तुम्ही मस्तपैकी बाळूमामांचे मेंढरं आहेत. तर बघू शकता तुम्ही
शालेय अभ्यासक्रम, बालगीते, नर्सरी राईम्सचे व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या नाकोडा एज्युकेशनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
भरपूर असे मेंढरं आहेत. इकडं पालखी आपल्याकडं आलेली आहे. तर हे बघू शकता पाठीमागं सगळीकडं मेंढरं इकडं आलेली इथं. तर बाळूमामाचे पालखी वगैरे मस्त भारी आणि एकदम मस्त वाटतं. तर हे पाहू शकता. तर आज इथून बाळूमामाची मेंढरं जाणार आहे ती, त्यामुळे म्हटलं कामाच्या आपल्याला काय सवडच होत नव्हती, त्यामुळे म्हटलं चला आज मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊया आणि तसंच कामावरती जाऊया म्हटलं. तर चला मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊया चला. हे पाहू शकता छान अशा प्रकारात मेंढरं आहे. इकडं शाया वगैरे आहेत मामांच्या, बघू शकता. बघू शकता हो का इकडं बालिंगा केवढा आहे बघा, कसली शिंगत पहा आता, कसली शिंग वगैरे आहेत. तर तिथे एक आहे बघू शकता. बघू शकता इकडं मस्तपैकी पिल्ले वगैरे मेंढरांचे पिल्ले वगैरे बघून आज यांचं प्रस्थान दुसरीकडे आहे. तर पाहू शकता.
मित्रांनो, आता मस्तपैकी आपण मेंढरांचं दर्शन वगैरे घेतलं आणि आता देवाचं पण दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आणि चला आता थोड्याच वेळात आरती वगैरे इथली, आरती करून प्रसाद घेऊन तसंच आपण कामावरती जाणार. तर चला.
फेटा डोईला हातात काठी, पांडुरंगाची कृपा पाठी,
हो, काय म्हणता?
चला वाघरीकडील सर्व मेंढके बंधू पालखी समोर येऊन बसायचं आहे.
हा, काय म्हणता? <laughs>
आरती.
तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, मस्त अशा प्रकारात आम्ही सगळेजण इथं आता लाईनीने आरतीसाठी बसलेलो आहे. तर अशा प्रकारात इथे आरती वगैरे सगळं होतं, पाहू शकता.
माऊली पारेकर माईकशी संपर्क साधायचा आहे. माऊली पारेकर. बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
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 नमः शिवाय ओम नमः शिवाय. मोळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय. मोळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय.
मोळे महाराज नमः शिवाय.
मुळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय. हलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हनसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय. चला आजच्या पंक्तीचे मानकरी दोघ जण देवासमोर यायचे. सरोवर नीते श्री भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जेवलगा. जय देव जय देव.
अधन्य वेणू नात्र औषत्र बाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राये रखमाबाई राणी या सकळा ववाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जेवलगा. जय देव जय देव.
ववाळो आरत्या भावे वाळती.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जेवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ववाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
मानव कुळाचा उद्धार झाला अवतरले संत अक्कोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
मेंढ्या राखेते हो नाता नाथ, मुख्या प्राण्यावर अपार प्रीत, नित्येन वागावे कमी नाही होत, म्हणून भक्ताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
दीन दुबळ्याला मामा रक्षिती, ने पोत्रे कल मामा संतांना देती, कन्या आरोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
पृथ्वी तल्लावर मामाची सत्ता, देती वचन आपल्या भक्ता, आत्मा क्षेत्री सोमाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्ताला देता.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप.
शिवाय काशी लिंगा नमः शिवाय.
नमः शिवाय काशी लिंगा नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय काशी लिंगा नमः.
अशा प्रकारे मित्रांनो मस्तपैकी आता देवाची आरती वगैरे केली. आरती वगैरे करून मस्तपैकी प्रसाद वगैरे देवाचा खाल्ला आणि प्रसाद वगैरे खाऊन आता आपण मस्तपैकी चाललेलो आहे कामावरती. तर चला, तर आपलं आता काम कसं काय चाललंय काय चाललंय तुम्हाला दाखवतो. चला मस्तपैकी आता जाऊया डायरेक्ट कामावरती. चला फायनल मित्रांनो, आता आरती वगैरे करून आपण मस्तपैकी आपल्या कामावरती आलेलो आहे. तर हे दिसतो पाठीमागं तो हा बंगला आहे. तर बघू शकता मस्त आणि छान अशा प्रकारात इथं आपलं काम चालू आहे. तर चला मला आतून बोर्ड बंगला वगैरे दाखवतो कसा आहे कसा नाही. तर चला मस्तपैकी करूया आता बंगल्यात काम. चला मित्रांनो, हे जे बंगला आहे ते बघा, ह्याचं आपलं काम मस्तपैकी चालू आहे. चला आतमध्ये.
तर इथं मस्तपैकी अशा आपण लाईट वगैरे बसवल्यात, तीन इकडं तीन, नंतर ना असंच इथं टी व्हीसाठी बोर्ड एक काढलेला आहे. असंच इथं ए सीसाठी पॉईंट एक काढलेला आहे. इथं वर होल्डर, इथं मेन बोर्ड काढलेला आहे, खाली फुटलॅम्प काढलेला आहे. तर हे पाहू शकता मस्तपैकी छान अशा प्रकारात काम केलेलं आहे आपण. तर हे आहे तो इथं मेन बोर्ड आलेला आहे आपला. तसाच इकडं हा जिना आहे, जिन्याला मस्तपैकी अशी स्ट्रीप येणार आहे ह्या जिन्याला अशी मस्तपैकी छान अशा प्रकारात. नंतर हे आहे ते किचन. किचनची स्टाईल बघा मालकांनी कसली जबरदस्त बंगला आहे. तर मस्त असं छान अशी स्टाईल काढली आहे. तर इथं आहे तो इथं मेन बोर्ड, इथं आपला ह्याचा बोर्ड शेगडी आणि मिक्सर, हे पाणी फिल्टरसाठी एक बोर्ड, इथं देवघर, तसंच इथं अठरा मॉडेलचा बोर्ड मेन. तर मित्रांनो हे बघू शकता हे जिना जोग तसाच, तसेच इथून ह्या जिन्याखाली इथं असा एक बोर्ड म्हणजे इन्व्हर्टरसाठी इथं एक बोर्ड आहे, जेणेकरून इथं बाहेर काही लाईट आहेत ह्या दरवाजाच्या. हे पाहू शकता हे दरवाजा इथून इथं काय दोन तीन लाईटी बसवायच्या आहेत, तीन लाईटी त्या. तर तसंच तीन त्याप्रमाणे इथे एक होल्डर आहे, तो होल्डर जे हे तिन्ही चारीची बटणं आपले इथं येणार. तसेच तुम्हाला अजून बरंच काही दाखवायचं आहे. तसंच इथं त्या बाकीची सगळ्याची बटणं वगैरे इथं आली. तर चला तसंच आपण आता जाऊया बेडरूममध्ये. मित्रांनो आता आपण येऊया बेडरूममध्ये. तर हे पाहू शकता इथं आहे हा आपला मेन बोर्ड. तर मेन बोर्ड वगैरे बसवला आपण भरला आहे. इथं फॅन वगैरे जोडून ओके आहे. नंतर हे बेडरूम इथं ओके, हे बोर्ड पण इथला बेडचा. त्याप्रमाणेच ही वरच्या लाईट बघू शकता, तिथली लाईट बघू शकता, तसंच ही लाईट बघू शकता, तसेच ही लाईट बघू शकता. मस्त छान अशा प्रकारात बसवली बघा. तर इकडं पण पाहू शकता अशा छान अशा प्रकारात लाईट वगैरे बसवल्या. तसंच या ठिकाणी वरती ए सीचा पॉईंट आहे. तसंच इकडं झिरो बल्बसाठी एक पॉईंट बल्ब काढलेला आहे, ती एक आहे. तर चला तर आता आपण जाऊया संडास बाथरूममध्ये. तर हे आहे बेसिंग. तर या प्रकारे असं छान अशा प्रकारात मालकांनी बेसिंग बसवलेलं आहे. तर छान असं मस्त आहे एकदम. तर हे आहे हे आहे टॉयलेटचा बोर्ड. तर हे पाहू शकता, हे असा हे आहे चौकोनी चौरस आठ मॉडेल. तर इथे सगळ्याचे बटणं मेन वगैरे सगळं इथं आलेले आहे. त्याप्रमाणेच इथं आहे गिझरचा पॉईंट, वरती आहे आपल्या ह्याचा पॉईंट ॲडजस्टमेंटचा बल्बचा. त्याप्रमाणे चला आता जाऊया दुसरीकडे आपण. तर हे आहे टॉयलेट. तर टॉयलेटमध्ये पाहू शकता तुम्ही, टॉयलेटमध्ये एक बल्ब आहे ते. तर चला आता जाऊया आपण दुसऱ्या बेडरूममध्ये. तर इथं आहे मेन बोर्ड, हा जो बसवायचा आपल्याला, जेणेकरून आता इथं लाईट वगैरे जाईल बसवून. इथे एक लाईट आहे, इथे एक लाईट आहे, नंतर इथे एक लाईट आहे. इथला आता ह्या बेडरूमचं काम चालू आहे. तर चला आता करूया मस्तपैकी आपण काम. तर चला आता काम करून हे करूया. चला.